जय श्रीमान. यहाँ पर ध्वजारोहण समारंभ समाप्त हुआ. आगे के लिए आदेश.
संपूर्ण देशभरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला जात आहे. रायगडमधील पोलादपूर तालुक्यात विविध उपक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली.
परेड विसर्जन.
देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलादपूर तालुक्यात भरगच्च कार्यक्रमांच्या माध्यमातून हा राष्ट्रीय सण अत्यंत उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला. तालुक्यातील शासकीय कार्यालय, शाळा, सामाजिक संस्था आणि स्थानिक नागरिकांनी विविध उपक्रमांद्वारे देशप्रेम जागवले. पंधरा ऑगस्ट रोजी पोलादपूर नगरपंचायत कार्यालयात मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. नगराध्यक्षा सौ शिल्पा देवेंद्र दरेकर यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. यावेळी शैक्षणिक, सामाजिक व पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. तालुक्याचे प्रमुख प्रशासकीय केंद्र असलेल्या तहसील कार्यालयातही ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. तहसीलदार श्री कपिल घोरपडे यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. यावेळी माजी सैनिक, सेवानिवृत्त अधिकारी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस दलाकडून मानवंदनेद्वारे राष्ट्रप्रेमाचा अभिमान व्यक्त करण्यात आला. यंदाच्या स्वातंत्र्य दिनाची आणखीन एक खासियत म्हणजे पोलादपूर जवळील औद्योगिक क्षेत्र व रानबाजिरे धरण परिसरातील आकर्षक विद्युत रोषणाई रात्रीच्या वेळी ही सजावट पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी भेट दिली. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, मी चोवीस तास, पोलादपूर.
चार है हमारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.